रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 डिसेंबर 2023 आणि आज आपल्याकडे अकोट बाजार समितीच्या 10 पावत्या आलेल्या आहेत. पावत्या बघण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अकोट बाजार समितीच्या पहिल्या पावतीमध्ये आपण बघू शकतो की 6695ची पहिली पावती, दुसऱ्या पावतीमध्ये 6835चा भाव आपल्याला दिसत आहे. तिसऱ्या पावतीमध्ये 6795ची पावती आपल्याला दिसत आहे. चौथ्या पावतीमध्ये 7030 रुपये, पाचव्या पावतीमध्ये 7095 रुपये, सहाव्या पावतीमध्ये 7110 रुपयाचा भाव आपल्याला दिसत आहे. आठव्या पावतीमध्ये 7300चा भाव आपल्याला दिसत आहे. अकोट बाजार समितीच्या नवव्या पावतीमध्ये आपण बघू शकतो की 7390 रुपयाची पावती आपल्याकडे आलेली आहे. दहाव्या पावतीमध्ये 7575चा भाव आपल्याला दिसत आहे. तर हिंगणघाट बाजार समितीमधून 7125 रुपयाची आजची पावती आपल्याकडे आलेली आहे. धन्यवाद.